येत मोठ्याचं बिराट दिसतंय रे. हा कोण? अ, ते समोर कोण आहे ती? थांब तू, चल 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 तू चल, एक मिनिट थांब. थांब. मी आहे ना. हॅलो.
हा बोल ना बेटा.
अरे कुठे मोठे?
अरे आहे की इकडं गावात आलतो चहा प्यायला का रे?
गावात आहे काय?
हो.
बरोबर. तुझं सामान आहे का तुझ्या जवळ?
अरे नाही लगा, असेल घरी का रे?
पण अरे तुझं सामान आता दिसलं मला त्या ब्रिजवर.
काय बोलतोय या?
हो ना. अरे एक कुणाच्या तरी दुसऱ्याच्याच गाडीवर फिरत आहे ते.
नाही बाबा, माझ्या लागा बिराडाचा माझ्यावर लय जीव आहे आणि ती काय दुसऱ्या गाडी फिरत.
अरे खरं सांगतोय मी, अरे का खोटं सांगायला का? दुसऱ्याच्याच गाडीवर ते आपल्या पंपापाशी आहे.
तो का काय बोलतोय या?
अहो दुसऱ्याच्याच गाडी, माझं खोटं वाटतंय ना, इसल्या बी आहे माझ्यासोबत, इसल्याला बोल वाटलं तर.
दे बरं इसल्याकडं.
ए, ए, हा, बोल इसल्या, बोल, सांग त्याला.
इसल्या खरं बोलतोय का? आयला म्हणजे कोणीकडे गेली ते आता पडा?
आता मग पंपाकडे गेलेस, मग पंपाकडे.
बर बर, चालतंय चालतंय, मी बघतो.
आणि हा बघ बघ बघ.
अं, खबर पक्की आहे ना?
अरे पक्की म्हणजे शंभर टक्के खबर आहे. अरे म्या बघितलं स्वतः, तर तोंडाला बिंडाला बांधलं बघ काळा स्पार्क.
बर बर, बघ आता तिच्या काय चिंध्या उडावतो.
हा काय आता काळा स्पार्क म्हणजे ते स्पार्क बांधला बघ असं काय तोंडाला. आणि पि- हा, पि- हा ठेव ठेव ठेव, लवकर या.
बर बर, बघतो, चालतंय, ठेव का रे? हा हा.
हा आईला पण असं नसाय पाहिजे हा. आईला दुसऱ्याच्याच गाडीवर. चल चल.
जाऊ घरी आता.
ए थांब थांब थांब,
ओय, ए, अर, अर, ए, अर, काय आडवी मारतोय गाडी? कोण आहे तू?
उतर खाली उतर.
नका, काय भानगड आहे?
तुला का ग का ग हा का मारतोय मला सांगा लागा, ही तुला माहिती आहे कोण आहे ती?
ए, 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 अर, तिला का मारतोय? माहिती की मला कोण आहे.
ह्या सख्या जीवाची सखी गर्लफ्रेंड आहे. हा लका माझ्या बर गाडी इकडे तिकडे हिंडली, इकडे तिकडे कॉफी शॉपला तुला.